नमस्कार, tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. ऊसतोडीसाठी महिनोमहिनी घराबाहेर राहणाऱ्या मराठवाड्यातील हजारो कुटुंबांना दिलासा देणारा शासन निर्णय आज झाला आहे. रोजगारासाठी स्थलांतर करणाऱ्या कुटुंबातील मुलासाठी संत भगवान बाबा यांच्या नावाने वसतिगृह सुरू करण्याचा हा निर्णय ऊसतोड कामगारांच्या मुलाचे बालपण सुखरूप व सुरक्षित करण्यास महत्त्वपूर्ण ठरेल. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी विद्यापीठाने केलेले संशोधन, विविध पिकांमध्ये आंतरपिकाचा समावेश, ऊसतोडीसाठी प्रगत तंत्रज्ञानाचा वापर, विषमुक्त शेती आणि कृषी उत्पादने या सर्व बाबी शिकण्यासाठी कृष्णा आणि कृषी व औद्योगिक महोत्सवासारख्या प्रदर्शनाची आवश्यकता असल्याचं या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. उस्मानाबाद, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होऊ नये, विमा कंपनीकडून 294 कोटी रुपये देण्यास टाळाटाळ केली जात होती, पण शेतकऱ्यांचा या ठिकाणी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी कंपनीचे बँक खाते गोठवण्याची कारवाई केली होती. कारवाईच्या धसक्याने विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी थेट जिल्हाधिकारी यांना 8 जानेवारी रोजी भेट घेऊन 232 कोटी रुपये पीक विमा देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. एकात्मिक फल उत्पादन विकास अभियान अंतर्गत क्षेत्र विस्तार, मसाला पिके, मसाला पिकांसाठी कृषी विभागाच्या फलोत्पादन घटकाखाली खर्चाच्या 40% अनुदान देण्यात येते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी mahadbt.maharashtra.government.in या संकेतस्थळावर फलोत्पादन या घटकाखाली अर्ज करावेत असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पीएम किसान योजनेच्या नियमानुसार पहिला हप्ता एप्रिल ते जुलै दरम्यान, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यान आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च दरम्यान जारी केला जातो. त्यामुळे 16वा हप्ता फेब्रुवारी दरम्यान कधीही जारी केला जाण्याची शक्यता आहे. मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात येण्याची शक्यता आहे. 16व्या हप्त्याचा लाभ फक्त त्या शेतकऱ्यांनाच मिळेल ज्यांनी eKYC व्यक्तिरेखा, जमीन पडताळणी आणि आधार लिंकिंगची प्रक्रिया पूर्ण केली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
तर या ठिकाणी भारतीय युरियामध्ये स्वयंपूर्ण होईल खत मंत्र्याचा दावा. देशात शेती विकसित आणि आधुनिक करण्यासाठी विविध उपाययोजना आखल्या जात आहेत. तर त्या अनुषंगाने सरकार प्रयत्न करत आहे. काही दिवसापूर्वी देशात कोटेड युरिया बाजारात आणण्यास केंद्रीय रसायन व खते मंत्रालयाने या ठिकाणी मंजुरी दिली होती. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कापूस महामंडळाने CCI पणन महासंघाला कापूस खरेदीसंबंधी नोडल संस्था किंवा सब एजंट म्हणून काम करण्यास मागील महिन्यात मंजुरी दिली, परंतु अद्यापही महासंघाची खरेदी खानदेशात सुरू झालेली नाही. पणन महासंघ नवीन वर्षात कापूस खरेदीला सुरुवात करेल असे संकेत होते, परंतु ही खरेदी कुठे अडकली हा मुद्दा उपस्थित झालेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्रातील पशुपालकासाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्याच्या बाजूने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहे. यामध्ये दूध विक्रीवर प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील शेतकरी आर्थिकदृष्ट्या समृद्ध झाला पाहिजे, त्यांच्या शेतमालाला आणि विदेशात योग्य प्रकारे भाव मिळाला पाहिजे. नाशवंत मालाला मंदीच्या काळात साठवणूक करता यावी, शेतीमालाची आयात निर्यात सुलभरित्या करण्यात यावी, यासाठी शेतकरी हिताचे कायदे तयार करण्यात येत आहे. विद्यमान नियमात काळानुरूप बदलही करण्यात येत असल्याचं अब्दुल सत्तार यांनी म्हटलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.